नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग गावी जायची तयारी करते. इथून नंदेच्या इथून आता आठची बस आहे. पाहू शकता, हे नंदेचं घर आहे माझ्या. तर इथेच थांबलेली. आता आठची गाडी आहे, तर मग आठच्या गाडीला जाईन मी, कारण स्टेशनला दोन तीन घंटा बसावं लागलं असतं मला. मग इथेच थांबले मी. गावी पाऊस पडत आहे, दाखवते तुम्हाला गावचे वातावरण. पाहू शकता, रात्रभर पाऊस पडतोय, धुकंही बसलेलं आहे जाम. तर ही माझी मोठी नणंद आहे. नमस्ते करा.
नमस्ते.
पाहू शकता नंदेच्या घराजवळ मस्त स्ट्रॉबेरी लावलेली आहे. किती छान वातावरण आहे सकाळ सकाळचं. पाहू शकता बसमध्ये बसलेले आणि बस मला वाटतं पंक्चर झालेले आहे अर्ध्या रस्त्यामध्ये. गावचे रस्ते खराब असतात, मग या असे गाड्या लेट होत जाते. पाहू शकता त्या अर्ध्या बस. वातावरण ही पावसाचे आहे, पाऊसही पडतोय गावी. पाहू शकता गावचे वातावरण पण किती छान आहे. गाडी पंक्चर झालेली आहे आणि आम्ही आता चालत चाललेलो आहे. पाहू शकता गावचे रोड हे असे असतात. अर्धे लोक तिकडेच आहेत. आम्हाला जिथे गाडी चालू होईल तिथे आम्हाला घेणार आहेत ती. तर आम्ही असेच आता रस्त्याने चालणार. पाहू शकता सुंदर सह्याद्री किती छान वाटते. खूप छान आहे वातावरण गावचे. पाहू शकता एकदम सोनकीच्या फुलाने सह्याद्री एक फुलून गेलेली आहे.
दीदी आज दीदीला आमच्या आजी वाटत.
तर पाहू शकता मी इथे पार फाट्यावर आलेली आणि खूप दिवसांनी माझी मैत्रीण मला भेटलेली आहे.
तुला ते सोडतोय मी आता थांब.
खूप छान वाटलं, खूप वर्षांनी भेटली मला.
पाहू शकता हा पारचा पूल आहे, शिव कॉलनी बांधलेला, शिवाजी महाराजांच्या टायमात बांधलेला हा पूल आहे.
कुणाची? भाऊची नको बाईक कुणाची तरी घेऊन ये म्हणाव.
पाहू शकता.
बाईक घेऊन या म्हणजे बायला माझ्या गाडी घेऊन ये माझ्या सून बाईला.
आम्ही चालतच चाललेलो आहोत.
हा येतो आम्ही चालत चालत.
आमची गाडी काय अजून ठीक झालेली नाही, तर आम्ही चालतच चाललेलो आहोत घरापर्यंत. तर घरी पोचलेले, पाहू शकता खूप दमले चालून चालून. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.